नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम.
आज अशोक वाटिका अकोला येथून भीम क्रांती फाउंडेशनच्या वतीनं 15/9/2024 ला वर वधू परिचय मेळावा आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज पहिल्यांदा संपूर्ण अकोला जिल्ह्यातील प्रत्येक गावोगावी जाऊन त्यांच्यापर्यंत वधूवरूपर्यंत हे संकल्पना गेली पाहिजे, यासाठी आज अशोक वाटिका येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, तथागत भगवान बुद्धांना आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना या महापुरुषांना अभिवादन करून या ॲटो प्रचाराची सुरुवात केली. आज त्या प्रचार ॲटोची उद्घाटन आणि महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अनेक जण या ठिकाणी आले, जे क्रांतीचे अनेक चळवळीत कार्य करणारे हे व्यक्ती होते. त्यांच्या हस्ते आज आमचे जयदीप भाऊ पळसपगार यांनी या ॲटोची आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या प्रचार रॅलीची सुरुवात केली. त्याबद्दल आम्ही भीम क्रांती फाउंडेशनच्या व भीम क्रांती फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो आणि समाजाला जास्तीत जास्त आवाहन करतो की वरवधू परिचय हा मेळावा 9/9/2024 ला आयोजित केला आहे. तरी या मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व वधू वरवधूंनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी आपली नोंदणी करून एक सामाजिक उपक्रम राबवण्याची एक संधी या संघटनेला देण्यात यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने आज आपल्याला आपल्या प्रत्येकांना थाटामाटात लग्न करण्याची एक बाबासाहेबांच्या पुण्याईने आपल्याला संधी मिळाली. नाही तर बाबासाहेबांचं आणि माता रमाईचं लग्न हे अतिशय साध्या पद्धतीनं झालं. भायखळ्याच्या मार्केटमध्ये 9 डिसेंबर 9 एप्रिल 1904ला माता रमाईचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लग्न त्या ठिकाणी झाले आणि अतिशय साध्या पद्धतीनं की भायखेड्याच्या मार्केटमध्ये वरून पाणी असताना त्या ठिकाणी लग्न झाले, परंतु त्या बापाच्या पुण्याईनं आज आपण थाटामाटात लग्न करतो. आम्ही हेच आवाहन करतो की त्या बाबासाहेबांच्या पुण्याईनं आज हे संघटना भीम क्रांती फाउंडेशन संघटना बाबासाहेबांचं कार्य समोर नेण्याचा संकल्पना करत आहे. त्याच माध्यमातून आज बाबासाहेब आणि माता रमाईला अभिवादन करून आपण जास्तीत जास्त संख्येने वधूवरू या परिचय मेळाव्यात आपली नोंदणी करावी एवढंच आम्ही आवाहन करतो. आणि आमच्या हस्ते याचं उद्घाटन झालं त्याबद्दल आम्ही भीम क्रांती फाउंडेशनचे आमचे पळसपगार जयदीप पळसपगार यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या कार्याला, त्यांच्या या संकल्पनेला अकोला जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटनेने जाहीर पाठिंबा द्यावे एवढंच आम्ही अपेक्षा करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय अशोका.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.